तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, ऋतू बदलला की केवळ हवामानातच नाही तर आपल्या शरीराच्या प्रकृतीत आणि पचनशक्तीतही बदल होतो आणि याच गोष्टीचं आयुर्वेदात खूप सखोल वर्णन आहे. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्याचा सिद्धांत दिलेला आहे, ज्यामध्ये ऋतू बदलल्यावर आहार विहारात कसे बदल करावेत हे स्पष्ट सांगितलेले आहे. कारण प्रत्येक ऋतूमध्ये दोषाचं संतुलन बदलतं, कधी वात वाढतो, कधी पित्त आणि कधी कफ. यामुळे जर आपण शरीराच्या बदलत्या गरजेनुसार आहारात योग्य सुधारणा केल्या तर आजार होण्यापूर्वीच त्याला थांबवता येतं. हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. उदाहरणार्थ, पावसाळ्यात जठराग्नी मंदावते, त्यामुळे पचनशक्ती कमी होते. हिवाळ्यात तो तेजस्वी असतो, तर उन्हाळ्यात शरीराला थंडावा हवा असतो. या नैसर्गिक प्रक्रियांशी जुळून घेतलेला आहार आपल्या शरीराला सदृढ ठेवतो आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. म्हणून आज मी घेऊन आलो आहे एक फार उपयुक्त आणि आयुर्वेदावर आधारित माहिती, पावसाळ्यात काय खावं आणि प्रत्येक ऋतूत आहार कसा असावा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया पावसाळ्यापासून, जो सध्या सुरू आहे, आणि जाणून घेऊया की या ऋतूमध्ये आपल्याला कसा आहार घ्यावा आणि कोणत्या गोष्टीपासून दूर राहावं. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की हवामानात दमटपणा वाढतो आणि त्यासोबत हवा व पाण्यामध्ये जंतू आणि विषाणूंची संख्याही झपाट्याने वाढते. त्यामुळे या काळात संसर्गजन्य आजाराचा धोका अधिक असतो. विशेषतः सर्दी, खोकला, डायरिया, त्वचेवरील संसर्ग अशा तक्रारी सहजपणे होतात. यामागचं कारण म्हणजे पावसाळ्यात आपल्या पचनसंस्थेचं कार्य कमी होतं. याचा थेट परिणाम म्हणजे जठराग्नी मंदावते आणि पित्त व कफाचे प्रमाण शरीरामध्ये वाढू लागते. त्यामुळे अनेकदा अन्न नीट न पचणे, अपचन, आंबट ढेकर, गॅस यासारखे त्रास वाढतात. शिवाय या हवामानात अन्नपदार्थ लवकर खराब होतात, त्यामुळे फूड पॉयझनिंगचा धोका अधिक वाढतो. मित्रांनो, या काळात अन्नात जंतूची वाढ टाळण्यासाठी हलकं, उकडलेलं, गरम आणि पचायला सोपं अन्न घेणं योग्य ठरतं. मूग डाळीची खिचडी, तांदळाचा स्वयंपाक, भाजलेले किंवा कोरडे पदार्थ यांचा आहारात समावेश करावा. याशिवाय रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यासाठी हळदीचं दूध, आले तुळशीचा काढा आणि गरम मसाल्याचं पाणी फायदेशीर ठरतं. या हंगामामध्ये फळांमध्ये जांभूळ, पेरू, आवळा यांचा योग्य प्रमाणात समावेश करावा. या काळात उघड्यावर मिळणारं अन्न टाळावं, कारण अशा अन्नातून जंतूचा प्रवेश होण्याची शक्यता जास्त असते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पावसाळ्यात लो मायक्रोबायल एक्सपोजर असलेले अन्न खाणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे पचन सुलभ होते, म्हणून गरम व हलका आहार घ्यावा. मित्रांनो, उन्हाळा हा असा ऋतू आहे ज्यामध्ये तापमान फार वाढतं आणि त्यामुळे शरीरातून प्रचंड प्रमाणात घाम निघतो. घामामुळे शरीरातील पाणी आणि आवश्यक खनिज म्हणजेच इलेक्ट्रोलाइट्स कमी होतात. त्यामुळे शरीरात थकवा, डोकेदुखी, चक्कर, कोरडी त्वचा, गरम तापमानामुळे चिडचिड, अशक्तपणा यासारख्या समस्या वाढतात.
या काळात उष्णता संतुलनात ठेवण्यासाठी शरीराला थंडावा देणारा आणि द्रव भरपूर असलेला आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशा वेळी शक्य तितकं जास्त पाणी पिणं महत्त्वाचं असतं, पण ते पाणी फक्त साधं नसावं, तर त्यामध्ये काही पोषक घटक असावे. उदाहरणार्थ साखर न घातलेलं लिंबू पाणी, नारळ पाणी किंवा घरी बनवलेलं बेलाचं सरबत यांचा उपयोग शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स टिकवण्यासाठी होतो. याशिवाय ताक हे एक नैसर्गिक प्रोबायोटिक असून ते शरीर थंड ठेवतं आणि पचन सुधारतं. रसयुक्त फळं जसं की कलिंगड, खरबूज, संत्री यामध्ये नैसर्गिक साखर, पाणी आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. मित्रांनो, भाजीपाला देखील महत्त्वाचा आहे. घोसळा, दुधी भोपळा यासारख्या पाण्याचे प्रमाण अधिक असलेल्या भाज्या उष्णतेच्या दिवसात फायदेशीर ठरतात. अशा वेळी तेलकट आणि फार मसालेदार पदार्थ टाळावेत, कारण ते शरीरातील उष्णता वाढवतात आणि अपचन होण्याची शक्यता सुद्धा वाढवतात. मित्रांनो, फ्रीजमधून लगेच काढलेलं बर्फासारखं थंड पाणी, पॅकेज कोल्ड्रिंक्स किंवा कृत्रिम चव असलेले पेय हे शरीरासाठी घातक ठरू शकतात. यामुळे अंगात अचानक थंडी भरते आणि पचनावरती परिणाम होतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर उन्हाळ्यात बॉडी टेम्परेचर रेग्युलायझेशन म्हणजेच शरीराचे तापमान संतुलित ठेवणं ही सगळ्यात मोठी गरज असते. यासाठी शरीरामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये द्रव, खनिज आणि थंडावा देणारे घटक असलेला आहार गरजेचा असतो. योग्य आहार घेतल्यास शरीर थकत नाही आणि उष्णतेचा त्रास सुद्धा कमी होतो. मित्रांनो, हिवाळा म्हणजे थंडीचा हंगाम. या दिवसात हवामान थंड असल्यामुळे शरीराला उष्णतेची अधिक गरज असते. थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी आपलं शरीर नैसर्गिकपणे उष्णता निर्माण करतं आणि त्यासाठी त्याला अधिक ऊर्जा लागते. त्यामुळे या काळात भूकही जास्त लागते आणि पचनशक्ती देखील तुलनेत अधिक चांगली असते. हे लक्षात घेऊन हिवाळ्यात घेतलेला आहार अधिक पौष्टिक, उष्ण आणि शरीराला बळ देणारा असावा. या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये गहू, बाजरी, मका यासारख्या उष्ण धान्याचे सेवन उपयुक्त ठरतं. त्यामुळे शरीराला आवश्यक कार्बोहायड्रेट्स आणि उष्णता मिळते. तसेच सुकामेवा जसं की बदाम, अक्रोड आणि तीळ यांच्यात नैसर्गिक चरबी, प्रोटीन आणि ओमेगा फॅटी ॲसिड्स असतात, जे मेंदू आणि शरीराच्या सर्व पेशींना बळकटी देतात. तीळ गुळाचे लाडू किंवा डिंकाचे लाडू शरीर गरम ठेवण्यास मदत करतात. पालेभाज्या जसे की पालक, मेथी, चवळी यामध्ये लोह, कॅल्शियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. थंडीच्या दिवसात या भाज्यांचा वापर केल्याने पचन सुधारतं आणि प्रतिकारशक्तीही वाढते. मसाल्यामध्ये सुंठ, लवंग, जायफळ यांचा समावेश केल्यास शरीराच्या आतून उष्णता निर्माण होते आणि झोपण्यापूर्वी हळद, गूळ घातलेलं गरम दूध हाडांसाठी आणि रोगप्रतिकार शक्तीसाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. मित्रांनो, या ऋतूमध्ये थंड पदार्थ जसं की आईस्क्रीम, थंड पेय टाळणं गरजेचं आहे, कारण ते शरीर थंड करतात आणि सर्दी, ताप, संधिवात यासारखे त्रास वाढू शकतात. रात्री उशिरा खाणंही टाळावं, कारण जरी पचनशक्ती चांगली असली तरी थंडीमध्ये शरीर जास्त ऊर्जेचा वापर झोपेसाठी करतं. तसेच साखर आणि पांढऱ्या मैद्याचे पदार्थ शरीरात सूज आणि चरबी वाढवू शकतात.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर थंडीच्या दिवसात मेटाबॉलिक रेट म्हणजे शरीराची ऊर्जा खर्च करण्याची प्रक्रिया वाढते. यामुळे अशा काळात शरीराला उष्णता आणि ऊर्जा दोन्ही मिळवण्यासाठी उष्ण व पौष्टिक अन्न खाणं अत्यावश्यक ठरतं. योग्य आहार घेतल्यास थंडीचा त्रास कमी होतो, शरीर बळकट राहतं आणि आजारांपासून संरक्षण मिळतं. मित्रांनो, आपल्या शरीरावर ऋतूचा थेट परिणाम होतो. हवामानात होणाऱ्या बदलांमुळे शरीरातील पचनशक्ती, उष्णता, वायू आणि द्रवाचं संतुलन सतत बदलत असतं. जर आपण या बदलांना योग्य वेळेवर ओळखून त्यानुसार आहारात बदल केला तर शरीर अधिक संतुलित राहतं आणि आजार होण्याची शक्यता कमी होते. उष्ण ऋतूमध्ये थंडावा देणारे पदार्थ, थंडीच्या दिवसात उष्णता देणारा आहार आणि पावसाळ्यात पचनात सोपा आणि जंतुरहित अन्न घेतल्याने शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे आहार केवळ भूक भागवण्यासाठी नाही तर शरीराची गरज आणि काळानुसार त्याची पूर्तता करणारा भाग असावा. आहारामध्ये केलेले छोटे छोटे बदल आपल्या दीर्घकालीन आरोग्यासाठी फार मोठी भूमिका बजावत असतात. म्हणून आहारात बदल ही एक सवय व्हावी जी आपल्या जीवनशैलीचा भाग ठरेल. कारण योग्य आहार घेतल्यास शरीर तंदुरुस्त राहते आणि मानसिक आरोग्यही सुधारतं. आरोग्याची खरी ताकद आपल्या पचनात असते हे विसरू नका. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेल तुम्हाला या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.